जागृती भोई टिटवाळा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत तर चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी मुरबार पळू शिगापूर बस धडके दुचाकी स्वाराचा मृत्यू तर दोघे गंभीर जखमी मुरबाड एस टी आगाराची पळू शिगापूर बसची दुचाकी स्वारांना धडक बसल्याने एकाचा मृत्यू झालाय तर दोघे गंभीर जखमी आहेत वैशाखरे प्रधान पाडा येथील रज्जाक वर्ष पंचवीस व गोड्याचा पाडा टोहके हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत त्यांच्यावर कल्याण येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत सोनावली येथून धसई येथे भाजीपाला घेण्यासाठी येत असताना भुईपाडा पुलावरील वळणावर शिंगणापूर एस टी बसने समोरून धडक दिल्याने एक जण जागीच ठार झालाय तर उत्तम टोहके गुरुनाथ शेलवले हे दोघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी घडली असून याबाबतची एस बस चालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय पुढील तपास टोकावडे पोलीस करीत आहेत न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे मुरबार तर ह्या होत्या आजच्या कैत्रिक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद